नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एका ब्रासला विटा किती लागतात, बांधकाम नऊ इंचीमध्ये असेल, बांधकाम सहा इंचीमध्ये असेल, बांधकाम चार इंचीमध्ये असेल, बांधकाम सिपोरेक्स विटामध्ये असेल म्हणजे ए सी ब्लॉकमध्ये असेल तर विटा किती लागतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि दुसरी माहिती म्हणजे एका गुंठ्याचं माप किती असतं किंवा एक गुंठा म्हणजे किती स्क्वेअर फूट त्याबद्दलची सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की एका ब्रासला विटा किती लागतात. बांधकाम जर नऊ इंचीमध्ये असेल तर एका ब्रासला साडे नऊशे ते एक हजाराच्या आसपास विटा लागतात नऊ इंचीमध्ये बांधकाम असेल तर. आता बांधकाम जर सहा इंचीमध्ये असेल, त्याला आपण ठोकळा वीट सुद्धा म्हणतो सहा इंची बांधकामाला, तर एका ब्रासला साडेतीनशे ते पावणे चारशेच्या आसपास विटा लागतात सहा इंचीमध्ये बांधकाम असेल तर. आता बांधकाम जर चार इंचीमध्ये असेल तर एका ब्रासला विटा किती लागतात, जवळजवळ एक साडेचारशे विटा लागतात चार इंचीमध्ये बांधकाम असेल तर. आता जर सिपोरेक्स विटामध्ये बांधकाम असेल तर त्याला आपण ए सी ब्लॉक म्हणतो किंवा पांढऱ्या विटाचे हलक्या विटाचं बांधकाम असतं. आता त्या विटांची साईज मार्केटमध्ये वेगवेगळी आहे. दोन फूट लांबीला असेल, उंचीला आठ इंच असेल तर एका ब्रासला जवळजवळ पंच्याहत्तर नग लागतात. मित्रांनो समजले, नऊ इंचीसाठी किती विटा लागतात, सहा इंचीसाठी किती लागतात, चार इंचीसाठी किती लागतात, सिपोरेक्स विटासाठी सिपोरेक्स विटामध्ये बांधकाम असेल तर एका ब्रासला विटा किती लागतात, सर्व माहिती तुम्हाला सांगितली मित्रांनो. आता जाणून घेऊया की मित्रांनो एका एक गुंठा म्हणजे किती स्क्वेअर फूट किंवा एका गुंठ्याचं माप किती असतं. मित्रांनो समजा एक प्लॉट आहे, तो प्लॉट लांबीला तेहतीस फूट आहे आणि रुंदीला जर तेहतीस फूट असेल, जर तेहतीसचा जर तेहतीस बरोबर गुणाकार केला तर एक हजार एकोणनव्वद उत्तर येतं. त्या एक हजार एकोणनव्वद उत्तराला मित्रांनो एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट म्हणलं जातं आणि त्या एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूटला एक गुंठा म्हणले जातं. मित्रांनो समजले का? अशा प्रकारे मित्रांनो तेहतीस बाय तेहतीस जर असेल तर तेहतीस फूट लांब आणि तेहतीस फूट रुंद जर असेल तर मित्रांनो एक गुंठा म्हटले जातात आणि तेहतीस जर तेहतीस बरोबर गुणाकार केला तर एक हजार एकोणनव्वद उत्तर येतं. त्या एक हजार एकोणनव्वद उत्तराला एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट म्हणले जातात. मित्रांनो समजले का? म्हणजे एक गुंठा एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट एवढा असतो. समजले मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.